नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आता बातमी समोर येते पलूसमधून. पलूसमधील सावंतपूर वसाहत या ठिकाणी खांबळकर हॉस्पिटल परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असून येथील ये जा करणाऱ्या नागरिकांना दिवसा किंवा रात्री ते कुत्रे हल्ला करत आहेत. येथून ज्येष्ठ नागरिक, शाळकरी मुले व महिला येथून ये जा करत असतात. भटकी कुत्रे हल्ला करत आहेत, यामुळे नागरिकांना जीवितास धोका निर्माण झाल्याचे जाणवते. सदर विषयाची गांभीर्याने दखल घेऊन यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक, लहान मुले हे सर्व 24/3/2025 रोजी आपल्या ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी मोर्चा व उपोषण करू, असा सर्वसामान्य नागरिकांमधून ग्रामपंचायत सावंतपूर यांना निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे. पाहुयात याविषयी अधिक माहिती SB9 मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. पलूस.